नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मोरगाव अर्जुनी तालुक्यात शिक्षण व्यवस्थेला काळीमा फासणारी घटना, गट शिक्षणाधिकारी अनिल चव्हाण यांची 20 हजाराची लाच मागणी. गोंदिया जिल्ह्यातील मोरगाव अर्जुनी तालुक्यात शिक्षण व्यवस्थेला हादरून टाकणारी घटना समोर आली आहे. तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी अनिल चव्हाण यांनी केवळराम विद्यालय परसटोला येथील शाळेच्या तपासणीसाठी थेट 20,000 रुपयाची लाच मागितल्याचे गंभीर आरोप करण्यात आला आहे. विशेष म्हणजे या संबंधिताचा थेट व्हिडिओ पुरावाही उपलब्ध असून तो सध्या समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या प्रकरणामुळे तालुक्यातील शिक्षक, सेवक आणि पालकवर्गामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. अनेकांनी हा प्रश्न शिक्षण खात्याच्या नात्यावरचा मोठा आघात असल्याचे सांगितलं जात आहे.
हो, एकटा खाऊन राहिले तुम्ही.
तिकडची पण आहे.
ठीक आहे, ठीक आहे, तेच नाही टाकणार.
तिथे सध्या फक्त पाच आहे तिथं, मग बाकीचे उद्या पगार झाल्यावर.
मला आता नेऊन द्यायचे आज रात्रीला तिकडे. हे घ्या, ते पटकन घेऊन आणा ते. तिथे पाकिट घेऊन जायचं नाही तर मी तुमच्या शाळेत आलोच कशाला असं एवढ्या एवढ्या घाईनं मी एवढा हे करत आहो, तर काही आहे का नाही त्याची हे?
आपण आता
माझ्याजवळ राहते तर मी पटकन देऊन मस्त गेलो.
पगार व्हायला.
ठेवा ते, ठेवा, ठेवा. आणा पटकन आणा. काही पगाराचा हे नको आणा. घ्या पटकन घ्या ते. घ्या ते. आणि ते घ्यायचं आहे. तारीख तर लिहा मॅडम.
या प्रकरणात माजी शिक्षक राजू केवलराम मेश्राम आणि संबंधित शाळेच्या प्रतिनिधीकडून सविस्तर जाणून घेऊया पुढील भागात. आता पाहणे गरजेचे आहे की अनिल चव्हाणवर शिक्षण जिल्हा प्रशासन कोणती कारवाई करणार, कारवाई करणार की अधिकाऱ्यांना अभय देणार, बघूया पुढील भागात. मित्रांनो, पुढील भाग बघण्याआधी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.